नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला घरगुती फ्रँकी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर चला आपल्या किचन. बघा, हे साहित्य आपण घेतलेलं आहे. आता मी हे चॉप करून घेणार आहे आणि इथे मी बटाटे सोलून घेतलेले आहे. इकडे एक सिमला मिरची घेतलेली आहे. तर आता हे आपण सगळे कट करून घेऊया. चॉप करून घेतलेले, इथे सिमला मिरची कापून घेतलेली आहे. इथे बारीक हिरवी मिरची घेतली आहे. ही आपल्याला तिखट आणि थोडं स्पायसी असं फ्रँकी बनवायची म्हणून मी हिरवी मिरची घेतली. इथे आपण कांदा चॉप केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये हा फ्रँकी मसाला मी घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रँकी मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये भाजीचा गरम मसाला तुम्ही वापरू शकता. आता आपण इथे सुरुवात करूया. पहिला फ्रँकी बनवायचं कसं आहे ते आपण एक तवा घेतलेला आहे. त्या तव्यामध्ये आता एक चमच तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा एक मी हा मेयोनीजचा असतो तो घेतला. आणि त्यात आता तुम्ही विचार कराल की हा मेयोनीजमध्ये अजून काय टाकले, त्याच्यामध्ये आपण एक पॉकेट शेजवान चटणीचा टाकलेला आहे. तर एकदम स्पायसी पण आणि छानसा असा फ्लेवर त्याला येणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया कसं. आता ह्याच्यामध्ये बघा जो मेयोनीज मी वापरलेला तो हे आता का ह्याच्यातला वापरलेला आहे आणि हा एक शेजवान चटणीचा पाकिट तो आपण टाकून ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमच आपण शेजवान चटणी बरोबर हे मेयोनीज टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे, की नंतर आपल्याला त्या फ्रँकीमध्ये हे टाकायचं आहे. आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे मीठसुद्धा घेतले, जसं तुम्हाला आवडेल मीठ तसं तुम्ही घेऊ शकता. आता आपण सुरुवात करूया. इकडे त्याला थोडं ब्राऊन करेपर्यंत थोडं आपण शिजवणार आहोत आणि लवकर शिजण्यासाठी आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहोत. ते शिजतानाच आपण या हिरवी मिरचीचे तुकडे बारीक कापून घेतले. तुम्ही पेस्ट करून घेतली तरी चालेल, मी बारीक कापून घेतली. झालेला. आता ह्याच्यामध्ये आपण लगेचच ही सिमला मिर्च टाकणार. तुम्हाला याच्यात टोमॅटो हवे असेल तर तरी तुम्ही टाकू शकता, पनीर टाकू शकता. पण आपल्या घरच्या घरी काही पदार्थ आपल्याकडे असतात, पनीर काय लगेच नसतं, तर म्हणून आपण सिमला मिर्च आणि कांदा टाकून बनवणार.
हे बघा, आपली ही शिमला मिर्च पूर्ण शिजवलेली नाही, आपण अर्धी कच्ची पक्की शिजवायची. आणि आता हा आपला फ्रँकी मसाला पण टाकलाय, फ्रँकीच्या टाकल्यामध्ये फ्रँकी मसाला टाकलाय. त्यानंतर ही बटाटे टाकले. पूर्ण आता हे मसाला आपण मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर कलर असा यावा असं वाटतंय तर आपण त्याला थोडी हळद ॲड करू शकतो, लाल मसाला थोडासा कलर येण्यासाठी. तर मी टाकते थोडंसं, म्हणजे त्याला थोडंसं असं छानसा कलर येण्यासाठी मी पाव चम्मच टाकला आहे, फक्त कलर येण्यासाठी टाकलेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं काही हरकत नाही आहे. तर ह्याला मस्तपैकी आपण हे भाजी बनवून थंड करून ठेवू. तोपर्यंत आपल्या चपात्या तर रेडीच आहे. तुम्ही चपातीचा व्हिडिओ तो पाहिलेलाच आहे कसं करायचं आहे. पण पातळ चपाती नाही बनवायची आपल्याला, थोडीशी जाडसर बनवायची आणि मग ह्याच्यामध्ये हे मसाला भरायचा आणि मग त्याच्यात जो आपण सारण बनवलं मेयोनीज आणि शेजवान चटणी ही त्याच्यामध्ये आपण सर्व करणार. ही भाजी तयार झालेली. अजून चांगलं मस्त अजून चांगली टेस्ट आहे. आपण काय घेतलेलं आहे तर चीज घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चीज आपण टाकून मस्तपैकी बनवलं आहे. आता इथे बघा ही चपाती घेतली, इकडे तवा गरम करायला ठेवला आहे. तर पहिला आपण सगळीकडे या चपातीला असं मेयोनीज लावून घ्यायचे. तुम्हाला जास्त आवडत तर तुम्ही जास्त स्प्रेड करू शकता. आणि नंतर ही भाजी अशा प्रकारे तिला असं टाकायची गरम गरम बघा. आणि गरम टाकल्याने बघा तुम्हाला सांगू याची एक अशी टेस्ट चांगली येते. त्याच वेळेस ही आपण हा जो चीज घेतलेला आहे हातामध्ये तो असं याच्यावरती असं टाकून, बऱ्याच जणांना चीज खूप आवडतात, तर हे असं आपण किसून टाकलेलं आहे. आणि आता ह्याला फोल्ड करूया. इकडे गॅस गरम झाला तर स्लो करायचा आहे. बघा असं झालं आहे. तर ह्याच्यानंतर इथे आपण बटर टाकणार आहोत. दिसतंय या भाजीला घालून असं बटर घ्यायचं आहे.
आणि ही अशी चपाती आता असं तुम्ही मैद्याची चपातीसुद्धा बनवू शकता, पण मी हेल्थसाठी मस्तपैकी आपली घरगुती गव्हाच्या चपातीचं बनवलेलं आहे. बाजारात अशा मैद्याच्या चपात्यासुद्धा भेटतात, ते करूनसुद्धा तुम्ही करू शकता. तर आपल्याला थोडी असून थोडी चांगली कडक करायची आहे, जेणेकरून आपल्याला खायलाही खूप छान वाटेल. ही तयार झाली आपली घरगुती फ्रँकी. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मित्रपरिवाराला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि स सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.